बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार प्रकाशचंद्र रतनलाल कुमावत, वयवर्ष तेवीस, राहणार मालिखेडा, पोस्ट गोगाथला, रेलमगरा, राजस्थान यांनी तक्रार दिली की तक्रारदार व त्यांचा मित्र असे दोघे कामानिमित्तानं खराडी, पुणे या ठिकाणी आले होते. त्यांचे काम झाल्यानंतर दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ते सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास खराडी येथील आनंद हॉटेलसमोर थांबलेले असताना त्यांनी पुणे स्टेशनला जाण्याकरता एका चारचाकी इर्टिका गाडीला लिफ्ट मागितली असता सदर गाडी थांबल्यानंतर फिर्यादी व त्याचा मित्र असे दोघे गाडीत बसले. तेव्हा गाडीमध्ये आधीच दोन इसम बसले होते. त्यानंतर पुढे दर्गा रोड खराडी या ठिकाणी गेल्यानंतर चालकानं सदर गाडी पुढे दर्गा रोड खराडी पुणे या ठिकाणी नेल्यानंतर तिथं आणखी दोन इसम गाडीत बसले. त्यानंतर त्यांनी गाडी वळवून लोहगावकडे निघाले. तेव्हा जाताना यातील आरोपींनी तक्रारदार व त्यांच्या मित्राला चाकूचा धाक दाखवून आळंदी चाकण या परिसरामध्ये नेऊन त्यांच्याकडून वेगवेगळ्या ए टी एममधून एक लाख ऐंशी हजार रुपये काढून घेऊन त्यांना रात्री चाकण परिसरात सोडून दिल्याने त्यांनी चंदननगर पोलीस स्टेशनला येऊन चंदननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार तीन पाच अन्वये गुन्हा नोंद केल्याने सदर गुन्ह्याचा तपास चंदननगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व अंमलदार करत असताना चंदननगर व इतर परिसरातील एकूण दीडशे ते एकशे ऐंशी C C C T V check केले. तसेच इतर तांत्रिक पद्धतीनं पोलिसांनी कसोशीनं तपास केला असता दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी चंदननगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस अंमलदार विकास कदम व प्रफुल्ल मोरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीवरून चंदननगर पोलिसांनी इसम सुधीर महादेव माने, वयवर्ष एकोणतीस, राहणार महानगर बँकेच्या शेजारी, चंदननगर, पुणे, आकाश अनिल लिमजे, वयवर्ष एकतीस, राहणार सातव वस्ती, खराडी, पुणे, मनोहर बाळासाहेब थपटे, वयवर्ष पस्तीस, राहणार थिटे वस्ती, खराडी, पुणे यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व त्यांनी सांगितले की आम्ही हे सर्व राहुल यदुवंशी, राहणार हरियाणा यांच्या सांगणेप्रमाणे केले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी इर्टिका गाडी नंबर एम एच बारा आर एफ अकरा वीस ही तसेच चाकू असा मुद्देमाल हस्तगत केलाय.